मंडळी नमस्कार. आजच्या कृषीविषयक कृषीदर्शन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे गेलार्डीया लागवड तंत्रज्ञान आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आमंत्रित केलं आहे कृषि महाविद्यालय नागपूर इथं उद्यान विद्या विभागात सहयोगी प्राध्यापिका म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर शालिनी बडगे यांना. मॅडम, आजच्या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे. कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत गेलार्डीया लागवड आणि त्याचं तंत्रज्ञान काय आहे. खरं तर कोणतंही पीक घेताना त्याबाबत छोट्या मोठ्या माहिती या आपल्याला असायलाच हव्या असतात आणि त्या विषयात जाणून घेणार आहोत. तर कार्यक्रमात सगळ्यात पहिला मी तुम्हाला प्रश्न विचारते की गेलार्डीया लागवड ही नेमकी कशी केली जाते?
आता गेलार्डीया लागवड शास्त्रीयदृष्ट्या गेलार्डीया लागवड करायची झाल्यास तर त्याच्यासाठी आपल्याला जमिनीची निवड आहे, त्याच्यात त्याला लागणाऱ्या जाती आहेत, खत व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, त्याच्यानंतर त्याची आंतरमशागत आहे, त्याला लागणाऱ्या जाती की जेणेकरून अधिक उत्पादन देतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यापासून अधिक फायदा मिळेल. तर हे सगळं त्याच्यामध्ये लागवड तंत्रज्ञानामध्ये अपेक्षित असतं.
नक्कीच. आपण सुरुवातीला म्हणालात की जागा निवड करणं खूप महत्त्वाचं आहे, तर ती कशी केली जाते?
गेलार्डीया पीक जे आहे ते अतिशय काटक आहे, हंगामी आहे आणि कुठल्याही वातावरणामध्ये आणि कुठल्याही जमिनीमध्ये हे चांगल्या प्रकारे येतं. तर याच्यासाठी हलकी ती मध्यम अशा प्रकारची जमीन पाहिजे आणि जमिनीचा जो काही सामू आहे, ज्याला आपण pH म्हणतो, तो 6.5 ते 7.5च्या दरम्यान असायला पाहिजे.
अच्छा.
आणि चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा क्षारयुक्त जमीन असेल अशा जमिनीमध्ये गेलार्डियाची लागवड करू नये. पाणी साचून राहत असलेली जमीनसुद्धा निवडू नये. ज्या जमिनीत पाण्याचा उत्तम निचरा होत असेल, मध्यम पोयटाची जमीन गेलार्डिया लागवडीसाठी आपण निवडावी.
साधारण हे क्षेत्र कुठे दिसून येतं की याची लागवड जास्त प्रमाणात केली जाते?
आता बघा, गेलार्डीया हे काटक पीक आहे, त्याच्यामुळे याची लागवड भारतभर सगळीकडे होते. पण महाराष्ट्राचा विचार केला असता याची लागवड जास्त प्रमाणात पुणे, नाशिक, सातारा, सांगली, परभणी, वर्धा आणि नागपूर या विभागात फार जास्त प्रमाणामध्ये करतात.
अच्छा. या पिकाचं महत्त्व काय आहे?
गेलार्डीया हे हंगामी फुलपीक आहे आणि हे जे फुलपीक आहे अतिशय सुंदर त्याची पाकळ्याची रचना आहे, सुबक अशी पाकळ्याची रचना आहे. त्याच्यानंतर आकाराने गोलाकार आहे आणि फूल जे आहे ते जास्त काळ टिकून राहणार आहे.
अच्छा.
याच्यामध्ये विविध रंग आपल्याला बघायला मिळतील, पिवळा, पिवळा, नारंगी, केशरी, त्याच्यानंतर पांढरा, मिक्स टाईपचे सुद्धा फुलं यामध्ये बघायला मिळतील. आणि सुकल्यानंतर सुद्धा याचा जो रंग आहे तो जसाच्या तसा राहतो.
अच्छा.
त्याच्यामुळे या फुलाचा जो उपयोग आहे देवपूजेसाठी, लग्न समारंभात, त्याच्यानंतर विविध कार्यक्रमात सजावटीसाठी, स्टेज सजावटीसाठी आणि वाहने सजावटीसाठी सुद्धा याचा उपयोग करतात. तसेच ही जी फुले आहेत, हे फुलल्यानंतर याची जी या गेलार्डीया पिकाची जी ताटवे आहे, झाड आहे, ते पूर्ण उमलल्यानंतर अगदी मोहक असं दृश्य दिसते, गालिच्यासारखं दृश्य दिसते.
गालिच्यासारखं दिसतं.
त्याच्यामुळे या फुलाला ब्लँकेट फ्लॉवर असे सुद्धा म्हणतात. त्यामुळे याची लागवड जी आहे ती बागेमध्ये एक बेडिंगसाठी म्हणजे एखादी कॅरीमध्ये त्याची लागवड करण्यासाठी सुद्धा गेलार्डीया पिकाचा उपयोग होतो.
जोड पीक म्हणून आपण याला म्हणू शकतो का शेतीतील?
हो हो, शेतीतील जोडपीक आपण याला म्हणू शकतो, कारण एखाद्या पिकासोबत शेतकऱ्यांनी याची लागवड केली तर कसं हे वर्षभर फुलं मिळणारं पीक आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याच्यापासून आर्थिक फायदा नक्कीच मिळू शकतो.
आपण म्हणालात की हे विशिष्ट हवामानामध्ये लावलं जाणारं पीक आहे, तर विशिष्ट हवामान कोणतं लागतं?
आता बघा, कुठल्याही पिकाला म्हटलं तर हवामानाची फार आवश्यकता असते चांगली वाढ होण्यासाठी.
हो.
तर या पिकाला उष्ण आणि दमट असं हवामान पाहिजे, परंतु हे अतिशय काटक असल्यामुळे कोणत्याही हवामानात येतं, परंतु या पिकाला अति पाऊस किंवा अति थंडी म्हणजे 10 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर गेलं तर अशा वेळेस त्या पिकासाठी घातक असतं. टेम्परेचरचा विचार केल्यास 25 डिग्री सेंटीग्रेड ते 35 डिग्री सेंटीग्रेड या तापमानाला या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे येते आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे मिळते.
नक्कीच. खरं तर हे खूप सुंदर असं फूल आहे दिसायलाही आणि खरं तर काटक म्हणजे टिकायलाही. पण याचे प्रकार किती आहेत? आपण रंग सांगितलेत, पण या फुलाचे प्रकार किती आहेत?
आता या गेलार्डीया पिकामध्ये दोन प्रकार आहेत प्रामुख्याने. एक आहे पिक्टा प्रकार आणि दुसरा आहे लॉरेंजिया प्रकार. आता ह्या पिक्टा प्रकारात फुलं जी आहेत ती सिंगल पाकळ्याची असतात, एकेरी पाकळ्याची असतात.
अच्छा.
आणि याच्यामध्ये ज्या जाती आहेत त्या आहेत chip Indian chip red, dazzler, mix picta या प्रकारच्या जाती आहेत. आणि दुसरा जो प्रकार आहे लॉरेंजिया प्रकार आहे, याच्यामध्ये पाकळ्याची जी रचना आहे ती दुहेरी आहे आणि याला बाजारात भरपूर अशी मागणी आहे.
मागणी आहे.
तर यामध्ये डबल मिक्स्ड, त्याच्यानंतर रेगॅलिस, त्याच्यानंतर सनशाईन, गेएटी या प्रकारच्या जाती याच्यामध्ये येतात. आणि आमच्या डॉक्टर पंदेकृवी अकोला यांनी एक सिंगल पाकळ्याची विटकरी रंगाची, विटकरी लाल रंगाची जात विकसित केलेली आहे. त्याचं नाव आहे PDKV Rohini. तसेच या गेलार्डीया प्रकारात गेलार्डीया ग्रँडीफ्लोरा म्हणून एक बहुवार्षिक, म्हणजे एकदा लागवड केली की ते 3-4 वर्ष आपल्याला पीक देत राहतं, अशी सुद्धा याच्यामध्ये जात आहे. आणि याच्यामध्ये पिवळी, केशरी आणि लाल रंगाची फुले येतात. आणि याच्यामध्ये जी जात आहे ती सनगॉड आणि डबल डायझलर या प्रकारची याच्यामध्ये जाती आहेत.
नक्कीच, खूप छान सांगितलं आपण. पण ही लागवड नेमकी कशी केली जाते आणि कुठली काळजी घ्यायला हवी?
आता लागवड करताना गेलार्डियाची लागवड ही हंगामी पीक आहे आणि गेलार्डियाची लागवड ही बिया लावून रोपे तयार करून केली जाते.
अच्छा.
आता आपल्याला रोपे तयार करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला गादीबापा तयार करावा लागतो.
अच्छा.
तर ह्या गादीबाप्याची जी रुंदी आहे ती 1 मीटर साधारणतः असायला पाहिजे आणि त्याची उंची जी आहे ती 15 ते 30 सेंटीमीटर असायला पाहिजे. आणि अशा प्रकारे गादीबापा तयार केला, जमीन जी आहे ती चांगली भुसभुशीत करून घ्यावी आणि अशा प्रकारचा गादीबापा तयार करावा.
अच्छा.
आणि गादीबापा तयार करत असताना त्यामध्ये 10 ते 15 किलो चांगलं कुजलेलं जे आहे शेणखत टाकावे. आणि त्याच्यानंतर गादीबापा तयार झाल्यानंतर गेलार्डियाचं जे बी आहे ते अतिशय हलकं आहे, म्हणजे साधारणतः 1 ग्राममध्ये 700 ते 750 बिया बसतात. आणि एक हेक्टर आपल्याला लागवड करायची झाल्यास तर 500 ते 750 ग्रॅम बियाणं आपल्याला पाहिजे. आता बियाणं गादीबाप्यावर लावायचं असेल तर ओडीमध्ये लावा.
कारण 2 ओळीमध्ये 10 सेंटीमीटर अंतर ठेवा आणि 2 बियामध्ये साधारणतः 1 सेंटीमीटरचं अंतर ठेवा आणि त्या बिया 1 ते 1.25 सेंटीमीटर खोलीवर लावा ओळीमध्ये. आणि बियाची लागवड गादीवाफ्यावर झाली की त्या त्या ज्या बिया आहेत त्या अगदी भुसभुशीत मातीने झाकून टाकायच्या आणि लगेच त्याला पाणी द्या.
हं, हं.
आणि समजा उगवण आपल्याला लवकर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये एक प्रक्रिया करावी लागते. तर ह्या ज्या बिया आहेत त्या कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजवून त्याची लागवड करावी.
अच्छा.
तसेच नर्सरीमध्ये किंवा शेतामध्ये रोग येऊ नये त्याच्यासाठी कार्बनडायझिन 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास लागवडीपूर्वी सोडावे.
हं.
आता बी पेरल्यानंतर 6 ते 7 दिवसानंतर त्याची उगवण चांगल्या प्रकारे होते.
आता ही झाली रोप उगवण्याची पद्धत. पण जेव्हा मुख्य पेरणी करायची असते तर ती कशी केली जाते?
आता आपल्याला रोप तयार झाल्यानंतर आपल्याला मुख्य शेतामध्ये त्याचं स्थलांतर करावं लागतं.
हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला जमिनीची पूर्वमशागत करणे गरजेचं आहे. तर पूर्वमशागत करतेवेळीस जमीन जी आहे चांगल्या प्रकारे नांगरून वखरून घ्यायची आणि 2-3 वेळा नांगरून घ्यायची. त्याच्यामध्ये जे काही धसकटे असतील ते उचलून टाकायचं आणि हेक्टरी 10 ते 15 टन किंवा 20 ते 25 गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं आणि शेणखत टाकल्यानंतर परत एकदा त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं वखराच्या साहाय्याने.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर त्याचे वाफे तयार करायचे. सपाट वाफ्यावर त्याची लागवड करू शकतो किंवा मग सरीवरंब्या पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतो. आणि रोपं जी मुख्य शेतामध्ये लागवडीसाठी 4 ते 5 आठवड्यामध्ये तयार होतात. एकदा आपण गादी वाफ्यावर रोपं टाकली की ती रोपे 4 ते 5 आठवड्यात स्थलांतरासाठी तयार होतात.
अच्छा. हं, हं.
तर अशी 4 ते 5 आठवड्याची रोपे किंवा रोपाला 4 ते 6 पानं आली की ती गादी वाफ्यावर आपण मुख्य शेतामध्ये स्थलांतर करतो. आणि स्थलांतराचं जे अंतर आहे, लागवडीचं जे अंतर आहे, जमिनीची सुबकता पाहून आणि जातीची वाढ बघून आपण 60 सेंटीमीटर बाय 45 सेंटीमीटर किंवा 45 सेंटीमीटर बाय 30 सेंटीमीटर अंतरावर त्याची आपण लागवड करतो.
हं, हं. आता लागवडीची मुख्य प्रक्रिया आपण पाहिलीत, पण मुख्य महत्त्वाचं म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन, तर ते कसं केलं जातं आणि साधारणतः उंची किती असू शकते एका रोपाची?
आता बघा, आपल्याला जेव्हा स्थलांतर करायचं असेल त्याच्या आधी आपण हंगाम बघूया.
हं.
तर गेलार्डाची लागवड हे काटक असल्यामुळे हे कुठल्याही हंगामात येतं, परंतु आपल्याला मुख्य जे हंगाम आहेत तर मुख्य हंगाम आहेत खरीपमध्ये जून जुलै, त्याच्यानंतर रबीमध्ये ऑक्टोबर महिन्यात आणि उन्हाळ्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आपण याची लागवड करतो.
हं.
आता वर्षभर आपल्याला फुलं पाहिजे असेल तर साधारणतः याची लागवड एप्रिल महिन्यात, ऑगस्ट महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात करावी.
अच्छा.
आपल्याला मुख्य शेतात लागवड करायची आहे त्याच्या एक महिना आधी आपल्याला रोपं तयार करावी लागतात गादी वाफ्यावर. आणि ह्या रोपाची तुम्ही जे प्रश्न विचारलेला आहे, रोपाची उंची साधारणतः किती असावी, तर रोपाची उंची जी आहे साधारणतः 10 सेंटीमीटर आणि त्याला 4 ते 6 पाने असावी.
हं, हं, हं.
अशा प्रकारचे रोपं तयार झाली की ती गादी वाफ्यावरून काढून ती मुख्य शेतामध्ये आपण लागवड करतो.
मंडळी, आपण बघत आहात कृषीदर्शन हा कार्यक्रम आणि आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे गेलार्डीया लागवड तंत्रज्ञान. खत व्यवस्थापनाविषयी आपण जाणून घेणार आहोत, पण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. शेतकरी बंधू भगिनींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात. मॅडम, आपण ब्रेकला जाण्यापूर्वी खत आणि पाणी व्यवस्थापनाविषयी बोलत होतो, तर त्याविषयी सांगा.
आता कुठलंही पीक म्हटलं मॅडम तर त्याच्यासाठी खत व्यवस्थापन फार महत्त्वाचं फॅक्टर आहे.
हो.
व्यवस्थित खत व्यवस्थापन केलं तर झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि त्याच्यापासून उत्पन्नसुद्धा हे चांगल्या प्रकारे मिळते. तर गेलार्डीया पिकाला हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश लागतं.
हं, हं.
तर यापैकी लागवडीच्या वेळेस संपूर्ण स्फुरद 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश आणि अर्धी मात्रा नत्राची ही लागवडीच्या वेळेस द्यायला पाहिजे. आणि उरलेली जी अर्धी मात्रा आहे खत नत्राची ती लागवडीनंतर 30 ते 40 दिवसांनी द्यावी. आता हे जी खतं आपल्याला युरियाच्या स्वरूपात, सिंगल सुपर फॉस्फेटच्या आणि म्युरेट ऑफ पोटॅशच्या स्वरूपात द्यायची असल्यास तर प्रति हेक्टरी लागवडीच्या वेळीस 109 kilo urea, 316 kilo single super phosphate आणि 81 किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यायला पाहिजे. आणि उरलेलं जे आहे नत्र म्हणजे 109 किलो नत्र हे लागवडीनंतर पहिली खुरपणी झाल्यानंतर 109 किलो नत्र 30 ते 40 दिवसानंतर या पिकाला देण्याची गरज असते. आता दुसरा प्रश्न आहे पाणी व्यवस्थापन.
हो.
तर ह्या पाणी व्यवस्थापनाबद्दल बोलायचं झाल्यास लागवडीच्या आधी आपण शेताला पाणी देणं गरजेचं आहे आणि वापसा कंडिशन आल्यानंतर रोपाची त्या शेतामध्ये लागवड करणे गरजेचं आहे. तर लागवड केल्यानंतर लगेच या पिकाला हलकी पाणी द्यावे आणि त्यानंतर पावसाळी हंगामात समजा खूप ड्राय स्पेल पडला तर अशा वेळेस या पिकाला पाण्याची आवश्यकता असते.
हं, हं.
हिवाळ्याचा विचार केल्यास हिवाळ्यामध्ये 10 ते 12 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे आणि उन्हाळी हंगामात 5 ते 6 दिवसाच्या अंतराने पाणी द्यायला पाहिजे.
जेव्हा आपण खत व्यवस्थापन करतो, पाणी व्यवस्थापन करतो, पण बऱ्याचदा काही किडींचा प्रादुर्भाव पण त्याला होत असतो.
हां,
त्यापासून बचाव कसा करायचा?
हे बघा, त्याच्या आधी मी अजून एक सांगते.
हं.
समजा जास्त अधिक उत्पादन आपल्याला पाहिजे असेल तर लागवडीनंतर 30 ते 45 दिवसानंतर एक संजीवक आहे सायकोसिल नावाचं, त्याची 200 ppmची फवारणी करायला पाहिजे, जेणेकरून उत्पन्नामध्ये चांगले उत्पन्न मिळेल.
हं.
आता तुम्ही विचारलेला प्रश्न आहे किडी आणि रोगाचा. तर या पिकामध्ये अशा फारशा किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव दिसत नाही. तरी काही वेळेला हिवाळ्यात मावा आहेत, तुडतुडे आहेत, फुलकिडे आहेत, या प्रकारच्या किडीचा प्रादुर्भाव जाणवतो.
हं, हं.
तर याचा बंदोबस्त करायचा असेल तर डायमेथोहेट 330% प्रवाही 10 मिलीलिटर 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. आणि दुसरा आहे रोग. तर या पिकावर असे फारसे असे रोग येत नाही, फक्त पावसाळ्यामध्ये मर नावाचा रोग दिसतो आहे. तर या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला जेव्हा आपण रोपाची लागवड करतो तेव्हा रोपं एकतर कार्बनडेझिन या द्रावणामध्ये लावून रोपाची मुळे लावून बुडवून लावावी. दुसरं आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड या 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचं जे द्रावण आहे ते पिकाच्या मुळाशी ओतावे.
हं, हं.
आणि शेतामध्ये विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी.
खरं तर हा आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पाऊस हा खूप वेगळ्या स्वरूपात पडतोय. ज्या ठिकाणी पडत नाही त्या ठिकाणी खूप पडतो आणि जिथे आधी खूप पडायचा तिथे कोरडवाहू जमीन होते आहे.
खूप पडतो.
तर अशात काय करायला पाहिजे जर का आपलं पीक फुलावर आलेलं आहे आणि पाणी साचलंय, अशा बाबीमध्ये किंवा पाण्याची कमतरता आहे अशा बाबीमध्ये त्या पिकाचं संरक्षण कसं केलं पाहिजे?
आता एकतर बघा, कुठले फुलपीक घ्यायचं म्हटलं तर पाण्याची पहिले सोय असायला पाहिजे.
हं, हं.
पाण्याची सोय नसेल तर अशा ठिकाणी फुलं झाडं घेऊच नये, हा एक माझा एक सल्ला राहील. आणि ज्या ठिकाणी पाणी साचत असेल तर ही जागासुद्धा निवडू नये. आणि समजा खूप पाऊस आला आणि शेतामध्ये पाणी साचलं तर अशा वेळेस ते पाणी जे आहे ते कसं लवकरात लवकर शेताच्या बाहेर काढता येईल याची सोय करावी.
नक्कीच. कृषीदर्शन कार्यक्रमात आपण जाणून घेत आहोत माहिती गेलार्डीया लागवड आणि तंत्रज्ञान या बाबतीत. वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे गेलार्डीया लागवड आणि तंत्रज्ञान या बाबतीत आणि याविषयी मार्गदर्शन करीत आहेत डॉक्टर शालिनी बडगे. मॅडम, आपण बोलत होतात की लागवडीदरम्यान पाणी जास्त झाल्यास काय करावं किंवा कमी पडल्यास काय करावं, पण तण नियंत्रण हे पण खूप महत्त्वाचं आहे, त्याविषयी सांगा. आणि फुलं आल्यानंतर त्याची काढणी आणि बाजारात विक्री हा पण खूप मोठा विषय आहे चर्चेचा, त्या बाबतीत आम्हाला सांगा.
आता बघा, गेलार्डियाची लागवड झाल्यानंतर त्याच्यामध्ये तण राहू नये. समजा तण राहिलं तर काय होतं की जे काही आपण अन्नद्रव्य देतो त्याला कॉम्पिटिशन करतं आणि झाडाची वाढ व्यवस्थित होत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जी आंतरमशागतीची कामे आहेत तर जेव्हा जेव्हा तण दिसेल म्हणजे 5-6 वेळात आपल्याला खुरपणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे झाडाजवळची माती जी आहे ती मोकळी करणं आवश्यक आहे खुरपणी करून.
हम्म, हम्म.
समजा त्यामुळे काय होतं की हवा खेळती राहते आणि झाडाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होते. म्हणजे हे पीक 6 महिन्याचं आहे आणि या 6 महिन्याच्या पिकामध्ये 4 ते 5 वेळा आपल्याला खुरपणी करणं, निंदणी करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचा दुसरा प्रश्न आहे फुलाची काढणी.
काढणी.
आता हे हंगामी फुल पीक आहे आणि याची जी काढणी आपण करतो, फुल पूर्ण उमलल्यानंतर याची काढणी करतात आणि साधारणतः पहिली तोडणी करण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो. एकदा कळ्या आल्या की 20 ते 25 दिवसात पहिली तोडणी, फुलाची पहिली तोडणी होते. आणि ह्या तोडणी दरम्यान फुले सुटी पण आपण तोडू शकतो आणि याला देठ असतं, या देठाचा जो लांबी आहे 15 ते 20 सेंटीमीटर ठेवून त्याची तोडणी करतात.
हम्म, हम्म.
आता तोडणी झाल्यानंतर ही जी फुले आपण तोडलेली आहेत ती बांबू बास्केटमध्ये किंवा करंड्यामध्ये किंवा गोण्या असतात त्यामध्ये भरून आपण विक्रीसाठी पाठवतो.
हम्म, हम्म.
एकदा काढणी सुरू झाली की जो फुलाचा जो हंगाम आहे तो 2 ते 3 महिन्यापर्यंत चालतो. आणि या काढणीच्या वेळेस जेव्हा आपण काढणी करतो त्यावेळेस नवीन ग्रोथ, नवीन फुटवेसुद्धा त्याला येत असतात.
अच्छा.
त्यामुळे फुलाची जी आहे, फुलं येण्याची जी प्रक्रिया आहे ती सतत चालू असते.
हम्म, हम्म.
आणि हा फुलाचा हंगाम 50 ते 70 दिवसपर्यंत चांगल्या प्रकारे असतो.
अच्छा.
आणि त्यानंतर तो हंगाम जी फुलाची जी उत्पन्न आहे ते कमी कमी होत जाते. तर अशा वेळेस काय करायचं, 1% युरिया याची त्या झाडावर फवारणी करा किंवा मग त्या शेताला परत एकदा खुरपणी करा आणि त्यानंतर 25% नत्र, 25% स्फुरद आणि 25% पालाश याची परत त्याला खताची मात्रा द्या.
हं.
आणि त्यानंतर नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड 10 ppm याचीसुद्धा फवारणी करा. त्यामुळे नवीन बहर, नवीन फुलाचा बहर यायला मदत होते.
मदत होते.
आणि असं केल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला अजून उत्पन्न त्या पिकापासून मिळू शकते.
मिळू शकतं. आणि बाजारपेठेत कापणी झाल्यानंतर ते पीक किती वेळामध्ये पोचायला हवं?
आता हे काटक पीक आहे तरी ज्या दिवशी आपण तोडतो आणि तोडणी आपल्याला सकाळी करायची आहे, म्हणजे ज्या वेळेस ऊन जे आहे ते तापमान जे आहे ते कमी असेल अशा वेळेस त्याची तोडणी करा.
हं, हं.
आणि जितक्या लवकर आपल्याला बाजारमध्ये पोहोचवता येईल तितक्या लवकर हे पीक आपल्याला बाजारामध्ये पोचवायचं आहे. आता गेलार्ड्याची आपण सगळी लागवड केली, व्यवस्थित जमिनीची निवड केली, खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन हे सगळं करून गेलार्डिया पिकापासून आपल्याला 5 ते 7 क्विंटल एवढं हेक्टरी आपल्याला उत्पन्न मिळते. आणि शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे याचे नियोजन करून नियोजन केलं आणि बाजारपेठेत विक्री केली तर भाव परत्वे प्रति हेक्टरी 40 ते 50 हजार रुपयाचा सगळं खर्च वजा जाता नफा मिळू शकतो.
वाह! फारच छान. डॉक्टर शालिनी बडगे, आज आपण इथे आलात आणि गेलार्डीया लागवड तंत्रज्ञानाविषयी आम्हाला आणि शेतकरी बंधू भगिनींना एवढी छान माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.